रामपूर येथील बागिलगे जुनिअर कॉलेजच्या मुलींचा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत विजय. करवीर तालुक्याचा आठ गुणांनी पराभव करून जिल्हा विजेतेपद पटकावलं. आता सिंधुदुर्ग इथं होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी बागिलगे संघाची निवड.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथील बागिलगे ज्युनियर कॉलेजच्या मुलींनी जिल्हास्तरीय एकोणीस वर्षाखालील शालेय कबड्डी स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत आपली दमदार छाप उमटवली आहे. चुरशीच्या लढतींमधून मार्ग काढत अंतिम फेरीत त्यांनी करवीर तालुक्याच्या संघाचा आठ गुणांनी पराभव करून जिल्हा विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. या विजयामुळे बागिलगे संघाची आता सिंधुदुर्ग इथं होणाऱ्या विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशानंतर संपूर्ण गावात आणि कनिष्ठ महाविद्यालयात उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण पसरलंय. मुख्याध्यापक, मार्गदर्शक शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांनी संघातील खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव केला. बागिलगेच्या या मुलींनी कठोर परिश्रम, शिस्त आणि संघभावनेच्या जोरावर खेळातील उत्कृष्टता दाखवली असून आगामी विभागीय स्पर्धेतही त्यांचा विजयरथ असाच कायम राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.